नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दहा, कवितेवरील आधारित प्रश्न, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषा. चला सुरुवात करूया. कविता पाचवी. पाहुणी रूपलावण्य निसर्गाचे, मर्म कळे निसर्गातल्या सौंदर्याचे. पाहता निसर्गातील विविध अंगा, कलामन साठवून घेई नैसर्गिक रंगा. निसर्गाचे करिता निरीक्षण, रेखाटण्यात करावे आकर्षक रंगभरण. निसर्गाचे होता आकलन, चित्रकार रंगवतो कॅनव्हासवर निसर्ग चित्रण. रेषा, रंग, आकार, पोत, घनता हा पाया शिकण्या घटकांचा, निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. तर विद्यार्थी मित्रांनो, या कवितेवरील आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा, पुढीलपैकी चित्रकलेच्या पायाचा कोणता घटक नाही? पर्याय हे बघा, ए रंग, बी पोत, सी घनता, डी मर्म. ओळखा बघूया. चला टाइम सुरू करूया. डी अगदी बरोबर, मर्म. पुढचा प्रश्न बघूया. मानवाचा खरा शिक्षक कोणास म्हटले आहे? पर्याय हे ए चित्रकारास, बी सौंदर्यास, सी निसर्गास आणि डी आहे कलामनास. तुमचा टाइम सुरू. उत्तर सी अगदी बरोबर, निसर्गास. पुढचा प्रश्न बघूया. रहस्य या अर्थाचा कोणता शब्द कवितेत आला आहे? पर्याय हे बघा, ए मर्म, बी निसर्ग, सी पोत आणि डी आहे निरीक्षण. कुठला पर्याय बरोबर असेल? चला तुमचा टाइम सुरू, ओळखा बघूया. अगदी बरोबर, ए मर्म. पुढची कविता बघूया. कविता सहावी. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई, जमीन पावन भारतातली ही आमची आई. अनेक भाषा अनेक भूषा, अनेक सीमा अनेक रेषा, वंदे तरी हा एक नकाशा, भिन्न देवळे भिन्न देव पण भेदभाव नाही. विविध पाकळ्या एक फुलांच्या, विविध तारका एक नभाच्या, अनेक धारा एक नदीच्या, अनेक तेवर एक तिरंगा झळकता राही. अमंगलाचे तोडून बंधन, न्यायनीतीला करून वंदन, इथे उभारू नवीन नंदन, हीच प्रतिज्ञा घुमू आम्ही दिशा दिशातून दाही, भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेवरील प्रश्न बघूया.
पहिला प्रश्न आहे यामध्ये, पुढीलपैकी विशेषण नाम यांची कोणती जोडी कवितेमध्ये नाही? पर्याय आहे ए भेदभाव, बी विविध तारका, सी अमुची आई, डी अनेक भाषा. कोणते पर्याय बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला टाइम स्टार्ट करूया. ए अगदी बरोबर, भेदभाव. पुढचा प्रश्न बघूया. कवितेतील वर्णनाशी न जुळणारा कोणता पर्याय आहे? हे पर्याय बघा. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात. अमंगलाचे बंधन न तोडण्याची प्रतिज्ञा सर्वत्र केली. आम्ही सारे भारतीय एकमेकांचे बांधव आहोत. भारतभूमी आपल्याला वंदनीय आहे. कोणता पर्याय बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला टाइम स्टार्ट. बी अगदी बरोबर, अमंगलाचे बंधन न तोडण्याची प्रतिज्ञा सर्वत्र केली. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समान अर्थाचा शब्द कवितेत आला आहे? हे पर्याय बघा. ए पण, बी ध्वज, सी प्रदेश, डी अन्याय. कोणता पर्याय बरोबर असेल? चला टाइम स्टार्ट. ए पर्याय बरोबर आहे, पण अगदी बरोबर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.